नमस्कार, SP ज्योतिष कट्टा या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. ग्रह आणि नक्षत्रांच्या हालचालींच्या आधारावर दैनिक कुंडली तुम्हाला सांगेल की आज तुमचे तारे तुमच्यासाठी अनुकूल आहेत की नाही, आज तुम्हाला कोणत्या आव्हानांचा सामना करावा लागेल किंवा तुम्हाला कोणत्या प्रकारच्या संधी मिळू शकतात. दैनंदिन कुंडली वाचून तुम्ही दोन्ही परिस्थितींसाठी तयार होऊ शकता. आजचे राशीभविष्य तुम्हाला तुमची नोकरी, व्यवसाय, व्यवहार, कुटुंब आणि मित्रांसोबतचे संबंध, आरोग्य आणि दिवसभरात घडणाऱ्या शुभ अशुभ घटनांबद्दल अंदाज देते. ही राशीभविष्य वाचून तुम्ही तुमच्या दैनंदिन योजना यशस्वी करण्यात यशस्वी व्हाल. चला तर मग जाणून घेऊया मेष ते मीन राशी याचे आजचे राशी भविष्य. मेष राशी, आजचा दिवस तुमच्यासाठी कठोर परिश्रमाने भरलेला असेल. तुम्ही तुमच्या कामात व्यस्त असाल. तुम्हाला लाभ मिळतील, परंतु तुमचे खर्चही तसेच राहतील, ज्यामुळे तुम्हाला त्रास होईल. तुमच्या घरात नवीन सदस्याचे आगमन होऊ शकते, ज्यामुळे कुटुंबातील सर्व सदस्य आनंद साजरा करताना दिसतील. तुम्हाला काही खर्चाचा सामना करावा लागू शकतो, ज्यामध्ये तुम्हाला तुमच्या बचतीतून पैसे काढावे लागतील. सहकाऱ्यांसमोर तुमची भावना व्यक्त करण्याची संधी मिळेल. वृषभ रास, आजचा दिवस तुमच्यासाठी व्यस्त असणार आहे. कुटुंबात तुमच्यावर असलेल्या अतिरिक्त जबाबदाऱ्यामुळे तुम्ही त्रस्त राहाल. काही नवीन काम सुरू करावे लागेल. तुमच्यासाठी कमाईचे नवीन मार्ग खुले होतील. तुम्हाला तुमच्या खाण्याच्या सवयीवर नियंत्रण ठेवण्याची गरज आहे, कारण तुम्हाला पोटदुखी, गॅस, अपचन इत्यादी समस्या असू शकतात. दूर राहणाऱ्या कुटुंबातील सदस्यांकडून तुम्हाला काही चांगली बातमी कळेल. मिथुन राशी, आजचा दिवस तुम्हाला तुमच्या निर्णय क्षमतेपेक्षा फायदा करून देईल. तुमच्या इच्छेनुसार कोणतेही काम मिळाल्यास तुमच्या आनंदाला सीमा राहणार नाही, जे तुम्ही वेळेपूर्वी पूर्ण कराल. तुमच्या मुलाला अभ्यासात पुरस्कार मिळाल्यास तुम्हाला आनंद होईल. सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांना त्यांच्या कामात नवीन ओळख मिळेल. विद्यार्थ्यांना अभ्यासात सावध राहावे लागेल. कर्क रास, आजचा दिवस तुमच्यासाठी अनावश्यक खर्च घेऊन येणार आहे. कोणताही निर्णय विचारपूर्वक घ्यावा लागेल. काही नवीन कामात तुमची आवड जागृत होऊ शकते. काही क्रीडा स्पर्धांमध्ये विद्यार्थी सहभाग होतील. कौटुंबिक कलह मिटतील. तुमच्या सासरच्या व्यक्तीकडून तुम्हाला आर्थिक लाभ होताना दिसत आहे. तुमच्या संपत्तीत वाढ होण्यासोबत तुम्हाला नोकरीच्या ठिकाणी काही नवीन जबाबदाऱ्या मिळतील. सिंह राशी, आजचा दिवस तुमच्या इच्छा पूर्ण करण्याचा दिवस असेल. तुम्ही तुमच्या घरी पूजा वगैरेचे आयोजन करू शकता. एखाद्याला पैसे उधार देण्यापूर्वी खूप काळजीपूर्वक विचार करावा लागेल. कौटुंबिक जीवनात काही कामांबाबत संभ्रम निर्माण होईल.
ज्यामुळे तुमच्या कामावरही परिणाम होईल. कोणत्याही सदस्याच्या लग्नाबाबत काही अडचण आली तर ती दूर होताना दिसत आहे. तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत काही वेळ एकांतात घालवाल. कन्या राशी. आजचा दिवस तुमच्यासाठी संमिश्र जाणार आहे. तुमच्या आजूबाजूच्या एखाद्या गोष्टीवरून तुमचा वाद होऊ शकतो. तुमचे एखादे प्रलंबित काम दीर्घकाळ रखडले असेल तर ते पूर्ण करण्याचा प्रयत्न कराल. तुम्ही तुमच्या कुटुंबातील सदस्याला त्याच्या कारकिर्दीत पाठिंबा देत राहाल. तुमची नियोजित कामे पूर्ण होतील. तुम्ही तुमच्या मनापासून लोकांचा चांगला विचार कराल, पण लोक याला तुमचा स्वार्थ समजतील. वरिष्ठांचा सल्ला तुमच्या कौटुंबिक व्यवसायासाठी उपयुक्त ठरेल. तूळ राशी. आजचा दिवस तुमच्यासाठी आनंदात जाणार आहे. कोर्टाशी संबंधित प्रकरणांमध्ये तुम्हाला सावध राहण्याची गरज आहे. तुमच्या उत्पन्नात वाढ झाल्याने तुम्ही आनंदी व्हाल. तुम्ही तुमच्या छोट्या योजनांवरही पूर्ण लक्ष द्याल. कुटुंबात काही शुभ कार्यक्रमांचे आयोजन होऊ शकते. पुरस्कार मिळाल्यास वातावरणही आनंदी होईल. सरकारी नोकरीसाठी तयारी करणाऱ्या लोकांना त्यांच्या मेहनतीवर विश्वास ठेवावा लागेल. वृश्चिक रास. आजचा दिवस तुमच्यासाठी आदर वाढवणारा आहे. तुम्हाला तुमच्या मातृपक्षाकडून आर्थिक लाभ होताना दिसत आहे. काही कौटुंबिक समस्यांबद्दल वडिलांशी बोलेल. तुम्हाला तुमच्या व्यवसायात भागीदार व्हावे लागेल. त्यासाठी तुम्ही अभ्यास करून पुढे जावे. काही कामे वेळेवर पूर्ण न झाल्याने तुमची गैरसोय होईल. धनुराशी. आजचा दिवस तुमच्यासाठी संमिश्र जाणार आहे. तुम्हाला तुमच्या खर्चाबाबत बजेट बनवावे लागेल. तुम्हाला काही खर्चांना सामोरे जावे लागेल, जे की तुमची इच्छा नसतानाही तुम्हाला सहन करावे लागतील. तुमच्या जोडीदाराच्या तब्येतीबद्दल तुम्ही चिंतेत असाल. कोणतेही नवीन काम सुरू करण्यापूर्वी तुम्हाला तुमची आर्थिक परिस्थिती पाहावी लागेल, अन्यथा तुम्हाला नंतर अडचणींना सामोरे जावे लागेल. मकर रास. आजचा दिवस तुमच्यासाठी गुंतवणुकीशी संबंधित बाबींवर काळजीपूर्वक विचार करण्याचा दिवस असेल. तुम्ही विचार न करता कोणतेही पाऊल उचलले तर तुमचे मोठे नुकसान होण्याची शक्यता आहे. तुम्ही तुमच्या कोणत्याही मालमत्तेतून दुप्पट नफा मिळवू शकता, ज्यामुळे तुमची आर्थिक स्थिती मजबूत होईल. कोणतेही काम विचार न करता करू नका, अन्यथा त्यात काहीतरी चूक होण्याची शक्यता आहे. कुंभरास. आजचा दिवस तुमच्या बोलण्यावर आणि वागण्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी असेल. कोणत्याही विषयाला संयमाने सामोरे जा, अन्यथा समस्या वाढू शकतात. आर्थिक बाबतीत कोणतीही जोखीम पत्करून तुमचे मोठे नुकसान होऊ शकते. तुमचे काही अनावश्यक खर्च तुम्हाला त्रास देतील. कागदपत्रांशिवाय कोणत्याही व्यवहार करू नये.
तुम्ही तुमच्या घरात काही बदल करू शकता जे तुमच्यासाठी चांगले असेल. मीन राशी. आजचा दिवस तुमच्यासाठी अत्यंत फलदायी असणार आहे. प्रॉपर्टीचे कोणतेही काम तुम्हाला चांगला नफा मिळवण्याची शक्यता आहे. जोडीदारासोबतच्या नात्यात काही कटुता असेल तरीही ती दूर होईल. तुम्ही तुमच्या व्यवसायात काही नवीन तंत्राचा अवलंब कराल, ज्यामुळे तुमच्यासाठी फायद्याचे मार्ग खुले होतील. काही नवीन लोकांशी संपर्क साधणे देखील तुमच्यासाठी चांगले राहील. तुम्ही तुमच्या मित्रांसोबत चांगला वेळ घालवाल. कोणाच्या तरी सल्ल्याने निर्णय घेणे टाळावे लागेल. हे आहे आजचे 12 राशींचे राशी भविष्य. आता भेटूया उद्याच्या राशी भविष्यांमध्ये. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.